खानापुरात सुनेचा थरार! आधी पतीला अन आता सासर्‍यालाही झोपेतच बदडले! घर वाटणीच्या वादातून वृद्ध सासऱ्याला अमानुष मारहाण. माजलगाव (लोकशाही तंत्र) माजलगाव शहरापासून जवळच असलेल्या खानापूर येथे कौटुंबिक छळाची एक संतापजनक घटना समोर आली आहे. घराच्या वाटणीवरून एका सुनेने आपल्या वृद्ध सासर्‍याला घराबाहेर झोपलेले असताना बेदम मारहाण केली. विशेष म्हणजे, या सुनेने यापूर्वी आपल्या पतीलाही बेदम बदडले असून आता सासर्‍यालाही लक्ष्य केल्याने खानापूर परिसरात खळबळ उडाली आहे. नेमकी घटना काय? खानापूर येथील रहिवासी राजेभाऊ सटवा घोडके हे जानेवारी 29 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास आपल्या घराबाहेर झोपलेले होते. यावेळी त्यांच्या सुनेने "मला घर का वाटून देत नाही?" असा जाब विचारत वाद उकरून काढला. राजेभाऊ हे झोपेत असतानाच सुनेने त्यांना अमानुषपणे मारहाण करण्यास सुरुवात केली. वृद्ध सासर्यावर अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. पोलीस ठाण्यात धाव, ग्रामीण रुग्णालयात उपचार. मारहाणीच्या या घटनेनंतर जखमी अवस्थेत राजेभाऊ घोडके यांनी तातडीने माजलगाव शहर पोलीस ठाणे गाठले आणि सुनाविरुद्ध तक्रार दिली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून त्यांना तात्काळ वैद्यकीय तपासणी आणि उपचारासाठी माजलगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवले आहे. वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतर या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचे समजते. आधी पतीला अन आता सासर्यालाही बदडले! पीडित राजेभाऊ घोडके यांनी आपली आपबीती सांगताना धक्कादायक खुलासा केला. या सुनेने यापूर्वी स्वतःच्या पतीलाही अनेकदा बेदम मारहाण केली आहे. सासर्याला मारहाण करण्याची ही तिसरी वेळ असून याआधी गावकऱ्यांनी मध्यस्थी करून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र सुनेची दादागिरी कमी होण्याऐवजी आता थेट सासर्यावर झोपेतच हल्ला करण्यापर्यंत पोहोचली आहे. कारवाईकडे खानापूरकरांचे लक्ष. घरगुती वादातून वृद्ध सासर्याला अशा प्रकारे झोपेत बदडून काढल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. माजलगाव शहर पोलीस या प्रकरणी काय कठोर पावले उचलणार आणि पीडित सासर्याला न्याय मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिक वेगवान अपडेटसाठी आपल्या लोकशाही तंत्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आवाज आपल्या लोकशाहीचा.
रामभाऊ सटवा घोडके, खानापूर, राहणार खानापूर.
आत्ता जे पोलीस स्टेशनला तुम्ही गेलतात, कशामुळे गेलतात पोलीस स्टेशन?
हे सुनानं हानमार केली म्हणून गेलतो.
कुणाच्या सुनाने हानमार केली?
माझ्याच.
कशामुळं?
हो, काही नाही, मी साहेब बाजार करून आलो, झोपलो. हा, आणि झोपलो असं ती त्या दोघा नवरा बायकोचे भांडणं झाले, कारखान्यावर आले तर घरी लेकरायला बघायला, आणि मला तर रटे दिले म्हणल्यावर किती अवघड आहे, किती अवघड आहे. मी कसं, मीच विचार करायलो की माझं कसं आहे.
म्हणजे सुनाने तुम्हाला मारलं?
हो, हे काय
या अगोदर पण मारलं होतं कधी?
ह्याच्या अगोदर 2-4 बाऱ्या झालं, पण मी लोक तुमच्यासारखे म्हणायचे, साहेब नग काय करायचं दादा, जाऊ दे, आपली सून आहे निमाय बापाची, पण ती इथून बी इथवर बी आलो तरी मग आता कवरगत बसून. हो
जेवायला वगैरे वेळेवर देतात का तुम्हाला?
नाही, ते वेगळे, आम्ही वेगळे, नवरा बायको माझा बाप, आम्ही 3 माणसं वेगळे.
मला कोण्याही लेकाचा सहारा नाही आणि कोण्याही काही नाही. पोरी त्याच्यामुळेच म्हणते आम्हाला नको, तुम्ही आपलं काय करायचे करा.
तर तुमच्या मुलाला सांगितली काही घटना तुम्ही की सुनाने मारलं म्हणून?
त्यालाच हाणलंय आणि तोच पडा बी आला, तर त्याला काय सांगू आता? त्यालाच हाणलंय आधी, मग माझ्याकडे फिरली, मला माहीत बी नाही त्याचं काय झालं ती. मी आपला गप झोपलेलो होतो.
कुठं झोपलो होता तुम्ही?
मी असं पटांगणात झोपतोय.
तुमच्या घरी का कुठं असं बाहेर?
माझ्याच घरी. माझ्याच घरी मोठा वाडा आहे. ती पण तिने मग वाटून दिली नाही तर.
शेती वगैरे काय आहे का तुम्हाला?
शेती नाही, मजुरी करून जगवतो साहेब.
हां.
हे आता काम केल्याशिवाय मला खायला नाही. माझ्या बापाला आणि बायकोला 3000च्या गोळ्या लागायच्या बाप महिन्याला, बीपीच्या, शुगरच्या.
बरोबर. मॅडम आले, दाखवून घ्या.
तर आत्ता जे आहे तर पोलीस स्टेशनला आता तुम्ही दवाखान्यात इथं आलेले आहात, तर यानंतर तुम्ही अजून पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करणार आहेत का?
हा हो, करणार आहे मी सकाळी. ते पवार साहेब म्हणले आता नाही, म्हणले आमच्या मागे जरा दुसरं काम आहे, हे आता पावती चिठी द्या म्हणले, दवाखाना करा.
हं.
सकाळी या म्हणले 10 वाजता, लगेच करू.
म्हणजे पोलिसात तुमची कारवाई करण्याची तयारी आहे.
आहेच, करायची आहेच.
बरं, तुम्हाला कुणी शिकविलं, सांगितलं, कुणाच्या सांगण्यावरून बोलताय तुम्ही?
काहीच नाही, मी कुणाचं ऐकत बी नाही आणि कुणाच्या मनावर वागत नाही. माझ्या मनानंच मी करायलो.
किती मुलं आहेत तुम्हाला एकूण?
2 मुली 4 आहेत.
तर मग कोणत्या सुनाने मारलं, मोठ्या मुलाच्या का लहान्या मुलाच्या?
बारक्या.
काय नाव आहे त्याचं?
नामदेव काशीबाई घोडके. तिले वागी नाही ती. आमच्या घरात 15 वर्ष झालं तिने निटोबा तळाला तळ लागूच दिलं नाही.
हा जो व्हिडिओ बनवलेला आहे हे सोशल मीडियावर व्हायरल करण्यासाठी व फेसबुक आणि यूट्यूबवर टाकण्यासाठी तुमची संमती आहे का?
हा टाका लय कदरलो साहेब.
तुमची संमती आहे का?
हाय हाय.
कायदेशीर दृष्ट्या उद्याच्याला जर तुमच्या सुनाने तुम्ही जे बदनामी करताय किंवा जाणून बुजून सुनाला टॉर्चर करण्याचा कुठला तुमचा प्रयत्न आहे का, उद्देश आहे का?
नाही नाही, आतापर्यंत तर नाही बघा.
तर होणाऱ्या कायदेशीर उद्याच्या कायदेशीर नुकसानीस तुम्ही जे आहे तर सर्वस्वी जबाबदार राहाल.
तिच्या गोष्टीला बाबत आहे मी. हा, सगळा मीच जबाबदार आहे. मीच माझ्या सहमतीने करायलो.
तर सुनाने तुम्हाला मारलं, कुठं मारलं तुम्हाला, कशाने मारलं?
हे काय हे थोबाड सुचलंय, काय फेकून आणलं मलाच कळलं नाही.
एखाद्या वेळेस फेकताना लागला असेल दुसरीकडे का जाणून बुजून थोडंच मारलं?
नाही सर, जाणून बुजूनच ती मला खलासच करीन म्हणती कवा बी. आणि तिचे भाऊ पुण्याला, ते मला तिकून असलेल्या हातेरे दाखविते, तिकून हातेरे दाखविते पुण्याहून. असे म्हणले रोज आम्ही 100 मारून टाकतो नादी. मग ते काय साधे माणसं आहेत का ते? तिचे 2 भाऊ ते रोज 100 मारतेत म्हण, आणि मी तर एकटाच आहे.
म्हणजे सुनाच्या भावाकडूनही तुम्हाला धमक्या दिल्या जातात का?
हो, जबरदस्त बोली शकतील शक नाही चांगल्या.